पठाणी वेश, चिखलामध्ये तो सगळा चिकटलेला अंगाला असा सगळे, आणि तो पडून राहिलेला होता. दिवस उजाडायला लागल्यानंतर हे सगळे आपले जे सोल्जर्स आहेत ते त्याच्या भोवती गेले गन्स रोखून. हा आडवा पडल्या पडल्या सांगत राहिला की मेरी कुछ गलती नहीं साहब, मैं तो सिव्हिलियन हूं, आप जो बोलोगे मैं बताऊंगा, मला उलट मी तुम्हाला जास्ती माहिती सांगतो. कर्नल बाली त्याच्यापर्यंत आला. पुन्हा कर्नल बालीला निर्णय घ्यायचा एका माणसाच्या जीवाविषयी. तो पडल्या पडल्या आरडाओरडा करतोय, त्याचा आरडाओरडा ऐकला सगळ्या. कर्नल बाली मग याला म्हणाला की साले आज तो तू बच गया, हं? चल इसको छोड देते हैं. म्हणून तो निघाला. तेवढ्यात त्याच्या सेकंड इन कमांडने त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि तो म्हणाला, साहब ये 5 लोग थे, हमने 4 को तो मार दिया, इसको जिंदा छोड़ के क्या करेंगे. कर्नल बालीनी त्याच्याकडे एक मिनिटभर पाहिलं, डोळ्यात डोळे, आणि फायनली आपल्या सेकंड इन कमांडला ऑर्डर दिली, किल हिम. त्याच्या कपाळाच्या मध्ये पिस्तूल ठेवून त्याला मारण्यात आलं. पण मारल्यानंतर जेव्हा त्याचं प्रेत पालथं केलं तेव्हा मागे फुल्ली लोडेड AK-56 होती. त्यानंतर पाचवीच्या पाची जी प्रेतं ताब्यात घेतली त्या सगळ्यांच्याकडे AK-56 होती. दहशतवादाशी लढाई म्हणजे किती गुंतागुंतीची आहे. आणि इथे पुण्या मुंबईमध्ये एअर कंडिशन खोल्यांमध्ये बसून ज्यांना दहशतवाद्यांच्या ह्युमन राईट्सची काळजी असते, ज्यांना फाशी जाणारा धनंजय चॅटर्जी म्हणजे कोणतरी संत पुरुष लागून गेला असं वाटत असतं, त्या मीडियाला हे शिकवलं पाहिजे. हे ते असो, हे जे स्वयंघोषित काही इंटलेक्च्युअल्स आहेत, अवघड आहे ही लढाई. याला सावध समाज आवश्यक आहे.